वो पहले इसलिए क्या बोला था उसको खबर में तो तुरंत रखता है वो रात
जे तुमच्यासाठी लढले, मोदी पंतप्रधान व्हावे म्हणून आम्ही सुद्धा प्रचार केला होता, मी सुद्धा केला होता.
काम करते तुम.
त्यावेळेला कोणी आम्ही भ्रष्टाचारी नव्हतो. जे वर्षानुवर्ष शिवसैनिकांनी खस्ता खाल्ल्या आणि तुम्हाला ते दिल्ली नाही तर दिसलेच नाही. तुमच्या कुचाट भाजपावाल्यांमुळे तुम्हाला दिल्ली दिसलेली नाही, माझ्या वीर मर्द शिवसैनिकांमुळे तुम्हाला दिल्ली दिसलेली आहे. आणि ते सगळे शिवसैनिक आज गुन्हेगार, अनिल परब गुन्हेगार, हा रवींद्र वायकर गुन्हेगार, किशोरीताई गुन्हेगार, सूरज गुन्हेगार, सगळे गुन्हेगार. जेव्हा मुंबईमध्ये दंगली पेटल्या होत्या तेव्हा हे सगळे माझे शिवसैनिक आहेत, तुम्ही सुद्धा आहात, तुम्ही सुद्धा गावागावामध्ये हिंदूंचं रक्षण केलं होतं. आम्ही विचारत नाही बसलो शिवसेनेचा आहेस का भाजपचा आहेस, पण यांनी तिकडे मार खाल्लेला आहे, पोलिसांनी तुडवलेला आहे, लष्कराने तुडवलेला आहे, तुरुंगवास भोगलेला आहे. श्रीकृष्ण अहवालाच्या माध्यमातून जो काय अहवाल आला, आपण केराच्या टोपलीत सांगे टाकला होता. मनोहर जोशी मुख्यमंत्री होते, वाजपेयीजींनी सांगितलं नीतिमत्ता ना ऐसा नहीं करना चाहिए, मग घेतला आणि आम्ही गीता म्हणून पूजन केलं त्याचं, कारण त्यांना माहिती होतं त्याच्यात भाजपवाले नाही सापडणार, शिवसैनिक सापडणार आहेत. भाजपवाले होते कुठे? हे सगळे माझे शिवसैनिक, तुम्ही त्यांच्यावरती आज खोट्या, राजन साळवी आहे, राजन साळवी आणि कुटुंब आता सुद्धा आलेत, मला भेटले नाही, वाकणार नाही म्हणत, झुकणार नाही. संजय राऊत तुरुंगात जाऊन आले, संजय राऊत तुरुंगात जाऊन आलेले आहेत. पण हे अचानक सगळे तुम्हाला भ्रष्ट वाटायला लागले. मग तुमचे जे काय भ्रष्टाचाराचे पाढे आम्ही वाचतो आहोत त्याच्या चौकशी लावा ना, आम्ही लावणार आणि उद्या तुम्हाला तुरुंगात टाकणारच आहोत. मुंबई महापालिकेचा घोटाळा करतायत, मुंबई महापालिकेमध्ये घोटाळा झाला, कोरोना काळामध्ये घोटाळा झाला, काढा. ठाणे महापालिका काढा, पिंपरी चिंचवड काढा, पुणे काढा, नागपूर काढा. नव्हे, माझं तर म्हणणं आहे पीएम केअर फंडाचा सुद्धा घोटाळा काढा. काय पीएम केअर म्हणजे मी मागे बोललो होतो, पीएम केअर म्हणजे काय, ते हास्य जत्रेमधलं प्रभाकर मोरे केअर फंड नव्हता तो. अरे वसाड्या पैसे दे. पीएम केअर म्हणजे काय, पंतप्रधान मदत निधी ना का काय? तो म्हणे खाजगी आहे, म्हणजे कोणाचा आहे? उद्या तुम्ही पंतप्रधान नसणार, मग तो पैसा कोणाकडे जाणार, का घेऊन जाणार घरी? मग त्याच्यामध्ये हा काय लाखो करोडो रुपये तिकडे जे जमवले आणि ते कोणाकडे गेले त्याचा हिशोब पहिला द्या. मग माझ्या भ्रष्ट नसलेल्या शिवसैनिकावर तुम्ही भ्रष्ट बुद्धिवाल्यानो भ्रष्टाचाराचे आरोप करा.
पण यांचा भ्रष्टाचार काढला तर एखाद दिवस बातमी चालली तर चालते, वरून दम आला की बंद होते. हे तुम्हाला करायचे, हे नुसते कलश घेऊन घागरी घुमतात तसं घुमत नाही बसायचं महाराष्ट्रामध्ये. महाराष्ट्र पेटवायचा आहे, महाराष्ट्र जागवायचा आहे. यांचे जे काही घोटाळे आहेत, अगदी महाराष्ट्रामध्ये आता जवळपास तो अँब्युलन्स, अरे काय नालायकानो, तुम्ही रुग्णवाहिका जी गरिबांना सेवा देणारी रुग्णवाहिका आहे त्याच्यामध्ये आठ हजार कोटीचा घोटाळा करता, आठ हजार कोटी. किशोरीताईंवरती काय आरोप, काय ते कसल्या बॅग, बॉडी बॅग. अहो कॅगचा अहवाल आहे, जिथे जिथे भाजप प्रशासित राज्य त्या राज्यामध्ये करोनामध्ये जे मृत पावलेले आहेत त्या मृतदेहांवरती सुद्धा उपचार करून ह्या लोकांनी टाळूवरचं लोणी खाणारी अवलाद आहे. सीएजीचा रिपोर्ट आहे, आहे माझ्याकडे रिपोर्ट, काढीन काढायचं तर त्याचेही प्रदर्शन भरवा. एका बाजूला आठ हजार कोटीचा घोटाळा करतायत, त्याच्याबद्दल प्रश्न विचारायचा नाही, तिकडे मृतांवरती उपचार करून म्हणजे ते जिवंत आहे असे दाखवून त्याचे त्याचे पैसे तुम्ही काढताय, त्या घोटाळ्याबद्दल कोणी बोलायचं नाही. आणि अक्षरशः जीवावरती उदार होऊन माझ्या महाराष्ट्राने त्या करोनाशी लढा दिला, त्याचं कौतुक जागतिक पातळीवरती झालं, त्या माझ्या शिवसैनिकांनी माझ्या प्रशासनात तुम्ही बदनाम करून टाकता. घोटाळ्याची सुरुवात तुमच्या पीएम केअर फंडापासून झालेली आहे, तिथून झालेली आहे, त्याचा तुम्ही हिशोब देत नाही. अरे स्वच्छ असाल तर हिशोब द्याल, स्वच्छच नाही तिकडे हिशोब कसला देणार तुम्ही. आणि हे ईडी बीडी सगळे त्यांचे घरगड्यासारखे जे राहत आहेत त्यांचे काही घरगडे आमच्याकडे पण द्या, आम्ही सांगतो त्यांच्यावरती धाडी टाका, आम्ही सांगतो त्यांना तिकडे जा आणि धाडी टाका. आणि केवळ महाराष्ट्रामध्येच नाहीये, अगदी आपल्या बाजूला कर्नाटकामध्ये आता तिकडे काँग्रेसची सत्ता आली, तिकडे त्यावेळेचे जे भाजपचे मंत्री होते बसवराज पाटील का काहीतरी नाव आहे त्यांचं, त्यांनी सांगितलेले, त्यांच्यावरती कोणीतरी काय आक्षेप घेतला, आरोप केला, त्यांनी भाजपलाच आव्हान दिलं, याद राखा मला नोटीस पाठवली तुम्ही तुमचे चाळीस हजार कोटीचे घोटाळे बाहेर काढील. काय उखडलं तुम्ही बसवराज पाटलांचं? त्यांनी सांगितलं की हे मास्क त्यांनी किती किती किमतीच्या किती किमतीला विकत घेतले, आणखीन काय काय होतं आणि त्या किती किमतीला विकत घेतलं. मग काढा ना, देशाची चौकशी करा, संपूर्ण देशाची, काश्मीर पासून कन्याकुमारी पर्यंत कोरोनाची चौकशी करा, आमची तयारी आहे.